नमस्कार, शुभ सकाळ माझ्या सगळ्या गोडगोड मैत्रिणींना. तर मैत्रिणींनो, आजची सुरुवात आपण करणार आहोत आपल्या किचनपासून. तर छान असा आज आपण भाजी बनवणार आहोत मटर पनीरची. तर चला आपण वळूया आपल्या किचनकडे. तर चला मैत्रिणींनो, आज म्हटलं काहीतरी वेगळी भाजी बनवावी आणि घरच्या घरी बघा इथे मी हे पनीर बनवलेलं आहे. म्हटलं चला आपलं मटार पनीरची भाजी बनवू, कारण हिरवे हिरवे अगदी वाटाणे देखील आपल्या बाजारामध्ये भरपूर ताजे ताजे भेटतात, आता सीझनच आहे. आणि म्हटलं ही भाजी बनवावी आज मटार पनीरची. त्यासाठी मी इथे भाजून कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे मैत्रिणींनो. तर चला झटपट याचं आता वाटण करून घेते. त्यामध्ये आपण थोडासा लसूण टाकून घेणार आहे आणि आलं. तर एवढ्याचं मी वाटण करून घेते आणि झटपट आपली ही भाजी बनवून घेऊ. तर मैत्रीण आपलं छानपैकी बघा इथे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे आणि आता कढई तापाय ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी अगदी आपलं घरच्या घरी बनवलेलं तूप आहे मैत्रिणी, हे गावरान तूप मी दोन चमचे टाकून घेते, कारण जास्त तूप असल्यावर ही एकदम भन्नाट भाजी बनते मैत्रिणी. आणि आता तूप आपलं चांगलं गरम होतंय. तर तूप गरम झाल्यानंतर हे बघा जी काही मी बनवलेलं आहे वाटण, ते वाटण मी त्यामध्ये टाकून घेते मैत्रिणी आणि छान असं परतून घ्यायचंय. तर एकदम हॉटेल टाईप आपली भाजी होणार आहे, अगदी टेस्टी आणि छान एकदम. हे बघा असं तुपामध्ये परतून घ्यायचं हे वाटण, कारण घरच्या घरी मैत्रिणी बनवलेलं तूप आणि पनीर देखील मी घरीच बनवलेलं आहे. आपल्या घरी गाया गुरं आहेत म्हटल्यावर अगदी छान असा घरच्या घरी आजबून बनवलेली भाजी अगदी टेस्टी होती. तर चला दोन मिनिटं आपण याला परतून घेणार आहे मैत्रिणी, मग यामध्ये आपण मसाले ॲड करू. तर मैत्रिणी आपलं वाटण देखील छान परतलेलं आहे. त्यामध्ये मी आपला एक चमचा अगदी घरचीच मिरची पावडर आहे आणि ती टाकून घेते. त्यानंतर ही विकतची लाल तिखट आहे जरा, आणि आपला गरम मसाला घरच्या घरी बनवलेला धना पावडरचा, आणि थोडीशीच हे कलरसाठी हळद पावडर. तर एवढंच मी वाटण टाकून घेतलेलं आहे. अगदी आपलं जास्तीचं काही वेगळे मसाले टाकलेले नाही मैत्रिणी. तर चला आता ही छान अशी ग्रेव्ही आपण परतून घेऊ मस्तपैकी. तर बघा मसाले टाकल्यावरती एकदम छान असा भन्नाट वास सुटलेला आहे. छान असे आपले मसाले परतून झालेत मैत्रिणी. त्यामध्ये जे काही वल्ला वाटाणा आहे तर तो मी टाकून घेणार आहे आपल्या भाजीमध्ये आणि छानपैकी आता आपण मिक्स करून घेऊ मैत्रिणी. चला दोन मिनिटं आता हा वाटाणा परतून देणार आहे, त्यामध्ये मग नंतर टाकणार आहोत ते पनीर मैत्रिणी.
इकडे मैत्रीण आपले छानपैकी वाटाणे देखील परतलेले आहे. बघू शकता एकदम छान आपली ग्रेव्ही परतून झालेली आहे, वाटाणे देखील परतवलेले आहेत. आणि त्यानंतर मैत्रिणींनो हे बघा पनीर आहे आणि हे पनीर मी थोडंसं तुपामध्ये आधी भाजून घेतलेलं आहे आणि मग टाकणार आहे, कारण थोडं भाजल्यावरती ना आपल्या भाजीमध्ये ते सुटत नाही, असं म्हणजे विरघळून जात नाही, म्हणून मी थोडंसं तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. तर हे बघा पनीर देखील आपण भाजीमध्ये सोडून घेतोय आणि त्यानुसार टाकणार आहे ते त्यामध्ये मी मैत्रीण टाकणार आहे मीठ, चवीपुरतं जे काय आपल्याला मीठ लागतंय हे बघा एवढंसं मीठ टाकून घेते आणि आता आपली भाजी मिक्स करून घेऊ. तर मैत्रीण मी आतापर्यंत याच्यामध्ये फक्त जे काही वाटण आहे तेच टाकलं होतं, थोडंही पाणी टाकलेलं नाहीये. जास्त काही पातळ भाजी बनवायची नाही आपल्याला, अगदी हॉटेल टाईप बनणारी भाजी. तर जे काही वाटण मी वाटलं होतं ना त्यामध्ये थोडंसं हे बघा पाणी टाकून धुवून घ्यायचं आहे भांडं आपलं आणि तेवढंसंच पाणी टाकायचं आहे. एकदम पातळ आहे आपल्याला ही भाजी बनवायची नाही, अगदी घट्टसरच झाली पाहिजे. तर बघा इकडे किती भन्नाट एकदम आपली भाजी दिसतीये आणि एकदम हेल्दी शरीराला खाण्यासाठी पौष्टिक हिरवा वाटाणा देखील असतो आणि प्रोटीनयुक्त आपले पनीरचे पीस असतात, पनीर असतं. हे बघा इथे छान अशी आता आपली भाजी झालेली आहे. दोन मिनिटं आता याला आपण उकळी येऊन देणार आहे मैत्रिणींनो आणि उकळी आल्यानंतर थोडीशी कोथिंबीर वरतून टाकणार आहे. बघू शकता इकडे आपली भाजी, तर उकळू द्या आता अगदी दोन मिनिटं. तर मैत्रीण आपली भाजी इकडे बनलेली आहे. आहा किती भन्नाट सुगंध सुटलेला आहे मैत्रिणींनो. तर हे बघा आपण ताजी ताजी एकदम कोथिंबीर वरतून टाकून घेणार आहे आणि बघू शकताय मैत्रिणींनो भाजीला टेक्चर आणि भाजी किती सुंदर बनलेली आहे. तर अशी मस्तपैकी भाजी आहे आपली. पनीर मटार पनीरची भाजी आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर मैत्रिणींनो कशी वाटते भाजी सांगा सगळ्यांनी. हे बघा आपली इथे अशी मस्तपैकी भाजी बनवून झालेली आहे. तर मैत्रिणी मी बसलेले आहे आपल्या अंगणामध्ये आणि आता माझं चाललंय हळद किसायचं काम. आणि चला काहीतरी म्हटलं गाणं भजन म्हणावं, कारण असं निवांत बसून काम करत असल्या जरा थोडाफार कंटाळा येतो, म्हणून म्हटलं आता आपलं एक थोडंसं गाणं म्हणावं. कारण मी तिसरीला होते मैत्रिणींनो आणि त्यावेळेस हे मी पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला म्हटलेलं गाणं आहे आणि काम करता करता म्हटलं बा चांगलं थोडंसं गाणं म्हणावं. तर ऐका. तुझ्या कामामधून तुझ्या धामामधून उद्या पिकेल सोन्याचे रान, चल उचल हत्यार गड्या होऊन हुशार, तुला नव्या जगाची आन. तुझ्या पोलादी दंडामधून वाहे विजेची ताकद बरे, चल उचल हत्यार गड्या होऊन हुशार, तुला नव्या जगाची आन.
तुझ्या कामामधून तुझ्या धामामधून उद्या पिकेल सोन्याचे रान. चल उचल हत्यार गड्या होऊन हुशार, तुला नव्या जगाची आन. तुझ्या पोलादी टाचेमधून निघती जित्या पाण्याचे झरे. चल उचल हत्यार गड्या होऊन हुशार, तुला नव्या जगाची आण. तुझ्या कामामधून तुझ्या धामामधून उद्या पिकेल सोन्याचे रान. तर मैत्रिणी, अशाच आठवल्या आपल्या अगदी दोन गाण्याच्या ओळी आणि मी इथं म्हणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता म्हटलं चला काम करता करता म्हणावं. तर कसं असतं मैत्रिणी, कुठलीही गोष्ट काम म्हणजे करणं आपल्याला गरजेचंच आहे. कामाशिवाय तर काही गत्यंतर नाही आहे. आपण म्हणतो ना, कोशिश करने वालों की कभी हार नाही होती. आधी कोशिश करायला पाहिजे, प्रयत्न करायला पाहिजे. प्रयत्नाशिवाय तर काही यश नाही आहे मैत्रिणींनो. आपली एक जुनी म्हण पण आहे, वाळूचे कण रगडिता तेलही गळे. वाळूचे कण रगडल्यावर त्यातून तेल देखील गळतं, पण आधी करायला पाहिजे मैत्रिणींनो. आणि असंच माझं काम चाललेलं असताना म्हटलं चला. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तर बघा, हळद किसून माझे हातही पिवळे झालेले आहे मैत्रिणींनो. तर सगळ्यांना बाय.